7ला पप्पू कोंडलकर मलोडी. 8ला पप्पू कोंडलकर मलोडी आणि 9ला स्वामी महाराज प्रकाश नाना केचे गाराकोले यांचा स्वामी आणि 10ला कुमारी शुभ्रा राहुल शेठ शिंदे थोरातवाडी रुईकरांचा आदर किंग पाखरे आणि स्वामी हा गट क्रमांक 18 सुटला.
सुटला.
18 सुटला आणि 18 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. एक बाद झाला. 6 गाड्या पत आहेत, 6 जणात लढत चालाय. बघा आदत मध्ये कोण बाजी मारताय. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. आड्याल मेजर अतिशय सुंदर.
गड क्रमांक 18चा निकाल. 18चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून झाली गाडी खंडोबा प्रसन्न कुमारी सानवी प्रदीप शेठ पाटील 5499 captain major fans club Senavadi Shreeji gold Karad या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. वाघेरीकरांचा बादल आणि त्याच्यासोबत शेनवडीकरांचा आदत किंग मेजर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
अय गाड्या सोडून येणार,
अय गुलाबी शर्ट
अय मधनं चालणार. काय वेगळं सांगावं लागते का तुम्हाला?
वळा 19 वळा आणि 19 सुटण्यासाठी सज्ज झाला. 20 खाली 21 ते 30 वाले गाड्या.